नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की एका बकरीपासून जवळपास पंधरा बकऱ्या झालेल्या आहे. तर त्या ते बकरी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, एका बकरीपासून जवळपास पंधरा बकऱ्या त्या बकरीने दिलेल्या आहे. तर आपण त्या बकरी आता बघायला जाणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, आता आपण त्या बकरीवाल्याकडे जाणार आहोत. तर आपण त्या बकऱ्या आपण त्या घरी बघायला गेलो होतो, पण घरी काही बकऱ्या होत्या नाही, कारण आता बकऱ्या चरायचा टाईम झाला आहे. तर बकऱ्या चरण्यासाठी शेतामध्ये गेले आहे, रानामध्ये गेले आहे. तर आपण आता रानामध्ये आलेलो आहे आणि आपण त्या बकरीकडे आता जाणारच आहोत. आणि विशेष म्हणजे बकरी दिसायला एवढी सुंदर आहे आणि तिचे जे पिल्लं आहे, आता पिल्ले जवळपास एकदम मोठाले झाले, कारण पंधरा बच्चे जे बकरीने दिले होते ते बच्च्याचे आता बकरे झाले आहे. काही आपल्याला बोकडे बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण आता त्या ठिकाणी जात आहोत. या ठिकाणी आपल्याला जाता जाता हे बघा, हे कशाचे फुलं आहे ते आपण थोडं जवळ जाऊन पाहू. हे बघा मित्रांनो, किती छान फुलं या ठिकाणी आहे आणि असे फुलं आपल्याला कमीत कमी बघायला मिळतात. याच्या खाली जागीच नदी आहे आणि आपण त्या मी तुम्हाला नदी दाखवली आता मागे. आणि चला, आता हे फुलं आपण बघितले, अजून काहीतरी बघू आणि त्या माणसाला लवकरात लवकर शोधू.
या ठिकाणी बकऱ्याचा जो चारा असतो तो बऱ्यापैकी दिसतोय. आरणीचा पाला आहे आणि बंधारा खूप दाट आहे. तर अशा ठिकाणी आपल्या बकऱ्या चाराच्या वेळेस बकऱ्या चांगल्या बम होता, कारण चारा खूप असल्यामुळे बकऱ्या आपण एका घंट्यामध्ये चांगल्या बम करून घेतो. हे बघा किती दाट जाळी या ठिकाणी, कारण बकऱ्यांना अशा ठिकाणी चरायला खूप आवडतं आणि जास्त टाईम चारायचं काम पडत नाही, तेव्हाच बकऱ्या बम होऊन जातात.
बकऱ्यांची पालनपोषण करणं म्हणजे खूप चांगलं असतं, कारण आज एक जर बकरी जर समजा पंधरा ब बकरा देते तर किती फायदा होतो आहे बघा. आणि फक्त ते आपल्यावर अवलंबून असतं, कसं आपल्या ज्या बकऱ्या असतात त्या आपण त्या बकऱ्याची सोय सोय ठेवणं पडते, चांगल्या ठिकाणी बकऱ्या चारणं पडता आणि त्यांना त्यांची आंघोळ करायची, म्हणजे अशी बरीचशी सोय जर आपण ठेवली तर आपल्या बकरा एकदम चांगल्या राहतात. माझ्याकडे पण दोन बकऱ्या होत्या, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली, मी एक चाळीस हजार रुपयाची एक बकरी घेतली होती.
असं आपण संपूर्ण जंगल बी फिरून मारला तर आपल्याला मला असं वाटतं तो माणूस भेटणार नाही, तर आपल्याला या ठिकाणी त्याचा तपास घ्यावा लागेल, तो नेमकं बकऱ्या चारायला कुकडे गेला इथे.
या ठिकाणी बघा आपल्याला गाजरी गवत दिसतंय. मित्रांनो, हे गाजरी गवत या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. हे गाजरी गवत कसं काय जगलं आहे यंदा काहीच समजलंच नाही. आमच्या शेतामध्ये गाजर गवत कधीच राहत नाही, पण या वेळेस खूप मोठं होऊन गेलं आहे. बघा किती मोठ्या प्रमाणात ते या ठिकाणी दिसतंय, कारण यावेळेस पा पाऊस जास्त झाल्यामुळे शेताचे कामं थांबली होती, त्याच्यामुळे हे जे गाजर गवत आहे ते मोठं होऊन गेलं. आता आम्ही याला याच्यावरती आम्ही तणनाशक मारून या गवत सर्व वाळणार आहोत. तर चला, आपल्याला बकऱ्याचा आवाज येतो आहे, बकरीवाला आपल्याला या ठिकाणी दिसला आहे आणि आपण आता त्याच्या जवळ जाऊन ज्या ज्या बकऱ्या आहे त्या एका बकरीपासून पंधरा बकऱ्या कशा झाल्या आणि ते बच्चे किती मोठे झाले ते आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब मारा. हे पहा किती गवत या ठिकाणी झालं आहे आणि सोबतच असं बरेचसे झाडं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. गाजरे गवत आहे आणि तूर पण लावली या शेतामध्ये, तर ते तणनाशक मारायच्या वेळेस या तुरीवरती लक्ष देणं पडेल. हे गाजरी गवत म्हणजे याचे जे बी असतं ते बी वायाच्या पहिलेच आपल्याला याला याच्यावरती तणनाशक मारायचं आहे, कारण ते बी खाली पडलं म्हटलं म्हणजे पुढच्या वेळेस हे याच्यापेक्षाही जास्त प्रमाणात शेतामध्ये जगेल. तर आपला व्हिडिओ बनवून झाला झाल्याच्या नंतर मग आपण या ठिकाणी फवारायला येणार आहोत आणि याच्यावरती तणनाशक मारणार आहोत, कारण हे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी याच्यावर तणनाशक मारायचं आहे. बघा किती मोठं झालं आहे ते.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला रामभाऊ आता सापडले आहे. ते बघा, ते किती लांब आहे आणि आपण आता त्यांच्याकडे जाणार आहोत. चला, आपण त्यांच्याकडे जाऊ आता.
आणि हीच ती बकरी आहे मित्रांनो, ही एक बकरी आहे आणि तिचे ज्या पंधरा बकऱ्या आहेत ते तिच्या पाठीमागं बघा. बघा किती छान बकऱ्या त्या बकरीने दिलेल्या आहे. पूर्ण बकऱ्या बघून घ्या.